नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा डॉक्टर किसानच्या यूट्यूब चॅनलला तुमचं खूप खूप स्वागत. व्हिडिओचा विषय खूप महत्त्वाचा आहे. टोमॅटो पिकातील वीस ते पंचवीस दिवसात फुटवा मिळवणं आणि त्या फुटवा मिळवताना येणाऱ्या अडचणी. थोडक्यात व्हिडिओचा विषय आहे टोमॅटो पिकामध्ये वीस ते पंचवीस दिवसात फुटवा मिळवणं आणि मर रोगाचा प्रादुर्भाव कसा थांबवता येईल त्या संदर्भामध्ये आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. प्रामुख्याने जर आपण विचार केला, साधारणतः आपण हे झाड बघतोय, या ज्या खोडापासून ज्या फुटी निघाल्या आहेत या फुटी व्यवस्थितरित्या आपल्याला पुढ पहिल्या पंचवीस ते तीस दिवसात कशा मिळवता येतील. हे जे फुटवे आहे, पेऱ्यातील अंतर कमी ठेवतोय, हे फुटवे आपण बघतोय. त्याचप्रमाणे हे फुटवे मिळवत असताना काही शेतकऱ्यांना अडचणी येतात. ज्या ठिकाणी टेम्परेचरमध्ये लागवड केली अशा पद्धतीने झाड सुकतंय. आपण जर नीट बघितलं या ठिकाणी हे खोडाजवळ या ठिकाणी कुठेही निमॅटोड दिसत नाही, परंतु या ठिकाणी थोडं काळसर खोड त्या ठिकाणी होतंय आणि झाड सुकायला सुरुवात करतं. मग त्याच्यासाठी आपण काय केलं पाहिजे आणि आपल्याला झाड म्हणजे सुकवा येऊ नये, मर रोग येऊ नये आणि चांगल्या पद्धतीने फुटवा मिळवताना आपल्याला पंचवीस ते चाळीस दिवसामध्ये या पंधरा वीस दिवसात कसं कामकाज करता येईल त्या संदर्भामध्ये खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्ही बघायचा आहे. साधारणतः झाडाची ग्रोथ चांगली होत नाहीये, झाड सरळ वाढतंय, फुटव्यांची संख्या कमी आहे, मर रोगाचा प्रादुर्भाव होतोय, हवा आहे, टेम्परेचर आहे, अवकाळी पाऊस होतो. या सगळ्यांमधून आपल्याला पहिल्या वीस ते पंचवीस दिवसापासून चाळीस दिवसामध्ये आपल्याला चांगल्या पद्धतीचा फुटवा जर मिळवायचा असेल तर काय केलं पाहिजे. त्यासाठी मर रोगाचा प्रादुर्भाव त्या ठिकाणी असेल तर त्या ठिकाणी आपल्याला एकरी एकरी एक लिटर हायड्रोजन पॅरॉक्साईड आपल्याला द्यायचं आहे. त्या हायड्रोजन पॅरॉक्साईड सोबत आपल्याला पाचशे ग्रॅम ते साडेसातशे ग्रॅमपर्यंत कॉपर आपल्याला साधं कॉपर जे आहे, कॉपर ऑक्सिक्लोराईड ज्याला आपण म्हणतो, ब्लायटेक्स नावाने असेल, टॉपगन नावाने असेल, वेगवेगळ्या नावाने मार्केटमध्ये उपलब्ध आहे. हे ॲप्लिकेशन जर मर रोगाचा प्रादुर्भाव वीस तीस टक्के असेल तरच, तो प्रॉब्लेम नसेल, फुटव्याचा प्रॉब्लेम असेल, फुटव्याच्या अडचणी असेल, झाड सरळ वाढतंय, फुटवा मिळत नाही, वीस पंचवीस दिवसाचं झाड झालंय, बांधणी करायची आहे, झाड सरळ वाढतंय, तर अशा वेळेस आपण फुटव्यासाठी कुठली फवारणी केली पाहिजे, कुठलं ॲप्लिकेशन दिलं पाहिजे ते नीट समजून घ्या. साधारणतः अठरा वीस बावीस पंचवीस दिवसाचं झाड झालेलं आहे, मर रोगाचा प्रादुर्भाव खूप कमी आहे, फक्त फुटवा मिळत नाही. मग अशा वेळेस आपण ड्रिपचं ॲप्लिकेशन काय दिलं पाहिजे. पहिलं ड्रिपचं ॲप्लिकेशन देत असताना एकरी पाच लिटर फोरस्ट्रोक पाच किलो फिनोलेक्सचं पंधरा तीस पंधरा, नीट लक्षात घ्या, फिनोलेक्स कंपनीचंच पंधरा तीस पंधरा, ग्रोस्टारचंच फोर स्ट्रोक. गेल्या वर्षी काही शेतकऱ्यांना अडचणी आल्या, फोर स्ट्रोक आणलं, वेगळ्या कंपनीचं होतं, डुप्लिकेट निघालं, फसवणूक झाली, रिझल्ट मिळाला नाही, त्या गोष्टी सोडून द्या. ओरिजिनल ग्रोस्टार कंपनीचं फोर स्ट्रोक पाच लिटर घ्या, पाच किलो पंधरा तीस पंधरा फिनोलेक्सचं घ्या, जमिनीतून ड्रिपच्या माध्यमातून सोडा, Drenching केली तर अति बेटर राहील. त्यानंतर एक दिवस जाऊ द्या, त्यानंतर फवारणी घ्या. पहिली फवारणी त्या ठिकाणी घेत असताना झायरम कुमानेल पाचशे मिली, झिरो बावन्न चौतीस पाचशे ग्रॅम, व्हेस्पा ऐंशी मिली अशी फवारणी घ्या. दोन दिवस जाऊ द्या, दोन दिवसानंतर पुढची फवारणी घेत असताना झाड ट्रेसमधून कसं बाहेर येईल, जैविक अजैविक ताणापासून बाहेर कसं राहील त्यासाठी फवारणी घ्यायची आहे दोनशे लिटर पाण्यामधून. डायरेक्टर पाचशे मिली, मॅग्नेशियम सल्फेट पाचशे ग्रॅम, अँट्राकॉल चारशे ग्रॅम अशी फवारणी घ्या. त्यानंतर दोन ते तीन दिवस जाऊ द्या, दोन तीन दिवसानंतर परत एकदा ड्रीपमधून एक सहा ते सात दिवसाच्या अंतरातच ड्रिपचं पुढचं ॲप्लिकेशन आपल्याला घ्यायचं आहे. फोर स्ट्रोक नंतर फोर स्ट्रोक नंतर घ्यायचं आहे तुम्हाला एकरी एक लिटर हॅपी न्यूज पाच किलो झिरो साठ वीस, दोन दिवस जाऊ द्या, फवारणी घ्या. झेड एल एक्स आबाशीन कॉम्बिफट, नागाळे असेल, पांढरी माशी असेल, हिरवे तुडतुडे असेल, याच्यासाठी खूप सुंदर रिझल्ट त्या ठिकाणी तुम्हाला येतील. दोनशे लिटर पाण्यामधून झेड एल एक्स अडीचशे मिली, आबाशीन शंभर मिली, कॉम्बिफट शंभर ग्रॅम हा स्प्रे झाला. हॅपी न्यूज दिलाय तुम्ही, परत झेड एक्सचा स्प्रे झाला, दोन ते तीन दिवस जाऊ द्या. चांगला बुरशीनाशकचा स्प्रे घेत असताना त्या ठिकाणी महत्त्वाची फवारणी आहे. पाऊस नसेल, थोडाफार सूर्यप्रकाश असेल, सिस्टमॅटिक बुरशीनाशकची फवारणी करत असताना इक्वेशन प्रो दोनशे लिटरला शंभर मिली असा एक स्प्रे घ्या. त्यानंतर दोन तीन दिवस जाऊ द्या, फुलं दिसायला सुरुवात होईल, फुटवा यायला सुरुवात झाली, आता फुटवा चांगल्या पद्धतीने आला, दुसरी बांधणी करायची वेळ येईल, त्यावेळेस तुम्हाला फवारणी करायची. आर्या पाचशे मिली, झिरो बावन्न चौतीस पाचशे ग्रॅम, बोरान शंभर ग्रॅम. साधारणतः हा व्हिडिओ बघत असताना एकंदरीत विचार आपल्याला त्या ठिकाणी असा करायचा आहे की मर रोगाचा प्रादुर्भाव आपल्याकडं पंधरा वीस टक्के आहे, त्यासाठी हायड्रोजन पॅरॉक्साईड एक लिटर पाचशे ग्रॅम त्या ठिकाणी पाचशे ग्रॅम कॉपरचा वापर आपण त्या ठिकाणी करून घेतला पाहिजे. खूप कमी प्रमाण आहे, टेम्परेचर हीटमुळे झालेलं आहे, मग कमी प्रमाण आहे, हजार झाडांमध्ये एक दहा वीस झाडं जात आहे, पाच सहा हजार झाडं लावले, शंभर झाडं जात आहे, तिथं कुठल्याही पद्धतीत ते ॲप्लिकेशन देऊ नका. सरळ सरळ फुटव्यासाठी पा एकरी पाच लिटर फोरस्ट्रोक पाच किलो पंधरा तीस पंधरा कुमानवेल झिरो बावन्न चौतीस वेस्पा असा स्प्रे करून पुढचे जे सांगितलेले स्प्रे ते कंटिन्यू करा. टोमॅटो पिकामध्ये आपल्याला कमी खर्च कसा ठेवता येईल, चांगल्या पद्धतीने आपल्याला फुटव्यांची संख्या मिळून एका झाडापासून आपल्याला पंधरा किलोपर्यंत माल आपल्याला कसा मिळवता येईल, फळ पोखरणारी अळी असेल, सुरुवातीला येणारी नाग अळी असेल, फुलांची संख्या कमी असेल, त्या संदर्भामध्ये खूप चांगल्या पद्धतीने मी फोरस्ट्रोक असेल, त्यानंतर तुम्हाला सांगितलं हॅपी न्यूज असेल, या पद्धतीने झिरो साठ सोबत हॅपी न्यूज देऊन घ्या. त्यानंतर झेड एल एक्स असेल, पुढं जाऊन इक्वेशन प्रोचा स्प्रे असेल, फुलं लागायला सुरुवात झाली, सेटिंग व्हायला सुरुवात झाली, त्यावेळेस फळ पोखरणारी अळी नियंत्रणात कशी आणायची, चांगल्या पद्धतीने त्या फळाचं पालनपोषण करून फळाची फुगवण कशी करायची, तो व्हिडिओ मी लवकरच तुमच्यासाठी देईल. परंतु ज्या अडचणी शेतकऱ्यांना येत आहेत, मर रोगाचा प्रादुर्भाव असेल सुरुवातीपासून, झाड लावलंय आठ दहा दिवस झाले, पंधरा दिवस झाले, झाड सेट होत नाही, पन्नास टक्के मर रोग असेल तर दोन ॲप्लिकेशन, पहिलं जे ॲप्लिकेशन आहे एक लिटर हायड्रोजन पेरॉक्साईड आणि पाचशे ग्रॅम कॉपर हे देऊन घ्या. त्यानंतर तीन चार दिवस जाऊ द्या, नीट लक्षात घ्या, जिथं फुटव्याची अडचण नाही, जिथं मर रोगाची फक्त अडचण आहे तिथं हे दोन ॲप्लिकेशन द्यायचे. पहिलं हायड्रोजन पेरॉक्साईड कॉपर, त्यानंतर दोन दिवस जाऊ द्या, दोन दिवसानंतर एकरी एक लिटर प्लॅटिनम पाचशे ते साडेसातशे मिलीपर्यंत अल्ट्राबॅक्ट आणि त्याच्यासोबत पाचशे ग्रॅम कॉपर हे ॲप्लिकेशन, दोन ॲप्लिकेशन दिले तर जागेवर मर रोग थांबेल.
परंतु मर रोग अतिशय कमी आहे, फुटवा मिळत नाही, झाड सरळ चाललंय, फुटव्यांची संख्या कमी आहे. त्यावेळेस फोर स्ट्रोक पंधरा तीस पंधरा, कुमानेल झिरो बावन्न चौतीस, वेस्पा, हॅपी न्यूज झिरो साठ वीस हे ॲप्लिकेशन देणं गरजेचं आहे आणि त्या योग्य वेळी योग्य फवारण्या घेणं गरजेचं आहे. आजचा हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला, चॅनलला प्रथम आला असाल चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. नमस्कार.